पण आता इथून पुढे तुम्हाला सल जर सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर या युट्यूतून बाहेर काढ <स्थाथा> अन्याय केलाय त्यांनी दुभाई बापूंवर अन्याय केलाय राहुल दादांवर अन्याय दा दा दा, केला योग्य संघांवर अरे मंत्री झाले असते ती कशी लोक आपली महामंडळ मिळणार अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोडून एक शामगाव डिप्युटी चा निधी मागायला गेले आणि आजीदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आधी दादा पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बाप्पूणे आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीशी गेले दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आजी दादा भोकंडे दिले आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतलंय भारतीय जनता पार्टीच्या

वीस बिलाच्यावर आम्ही आंदोलन केलं त्याचे गुन्हे आमच्यावर दाखवलेत राष्ट्रारोपांनी अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भेटत असतात लढत असतात